मार्केट चालू राहणार आहे की नाही?
उद्या मार्केट चालू राहणार.
आता सध्या आवक कशी चालू आहे? जास्त आहे का कमी आहे का मीडियम आहे?
आता आवक तर समजा कमीच आहे, कारण पावसामुळे मालाचे नुकसान झाले, शेतकऱ्याचे
हां.
बाजार उद्या बकरी आहे आज, त्याच्यामुळे डाऊन झाली.
नुकसान झाले. तर आवक जशी आहे तशी आहे, म्हणजे बरी आवक.
हां.
दोनशे सव्वा दोनशे.
बाजार वाढण्याची शक्यता आहे का?
बाजार वाढण्याची शक्यता आहे, कारण पावसामुळे माल कमी झाले.
अजून नाही पट्टी लावली, गाडी खाली.
हां.
पावसामुळे कमी माल झाल्यामुळे आता आवक कमी होऊ राहिली तर बाजार वाढणार आहे.
बाजार वाढतील बा शक्यता.
हा हा.
बाजार वाढणार.
आता सध्या अं, कोणतं टोमॅटोला बाजार जास्त आहे? अं, विरांग, अथर्व?
विरांगला बाजार चांगली आहे.
एकशे चाळीस आहे, शंभर दहा.
येत आहे का विरांग? आवक आहे का?
विरान आपल्या इथं नाही, संगमनेरमध्ये नाही जास्त.
संगमनेरमध्ये नाहीच.
नारायणगावमध्ये ना नाशिकमध्ये जास्त आहे आणि तिथं बाजार पण चांगले आहे, पाचशे सहाशे रुपये पण आहे तिथं विरांचे बाजार.
हां. हे संगमनेर अं, जे टोमॅटो मार्केट आहे हे किती वाजता चालू होतं आणि किती वाजता बंद होतं?
संगमनेर मार्केटचं असं आहे, सहा वाजेपासून माल मार्केटला येतो.
हं.
व्यापारी सात वाजेपासून तर आठ वाजेपर्यंत मार्केटमध्ये येतात आणि आठ वाजता बाजार आपल्याला समजत आहे काय काय.
आपल्या कंपनीचं नाव काय आहे?
आपल्या कंपनीचं नाव आहे एम जी एस शेख मतीन जब्बार.
तर आपलं नाव?
शेख मोहसिन जब्बार भाऊ.
बाजार नको विचारू बा.
बाजार
मी मी.
तर भाऊ काय फुटलेत? एक नंबर माल.
एक सुपर माल तीनशे रुपये.
आणि जे आपण म्हणतो जो फाटे माल आहे, बॉईल माल आहे,
ते पण शंभर शंभरपासून दीडशे पर्यंत आहे ते बऱ्यापैकी माल.
शंभर दीडशे. हा.